भोगाव इथं सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीही संत रोहिदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
भोगाव इथं 11 फेब्रुवारी रोजी रात्री 12 वाजता संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी भोगाव, बाळे आणि हिप्परगा या ठिकाणच्या भजनी मंडळांचा भजनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. 12 फेब्रुवारी रोजी रात्री सोलापूर मध्यवर्ती संत रोहिदास जयंती उत्सवच्या महिला अध्यक्षा अर्चना नरुटे यांच्या हस्ते संत रोहिदास महाराजांच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली. या प्रसंगी सोलापुरातील श्री हरिओम पीठ भजनी मंडळाचा संगीत भजनाचा कार्यक्रम झाला. 13 फेब्रुवारी रोजी सायंकाळी संत रोहिदास महाराजांची महाआरती संत रोहिदास सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल भनमारे, भोगाव तंटामुक्त समितीचे अध्यक्ष गोरख भोसले, उपसरपंच विलास अदलिंगे, पोलीस पाटील गौतम बनसोडे, सोलापूर युवक काँग्रेसचे युवा अध्यक्ष चेतन कांबळे, समाजबांधव गावकरी यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी सर्वांना महाप्रसादाचं वाटप संतोष घोडके यांच्याकडून करण्यात आलं. सुंदर असा सोंगी भारूड कार्यक्रम सादर करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आपली अवस्था कशा पद्धतीने होती बघा. देव पहावयासी गेलो, नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. या आपली अवस्था. अरे वेळेवर वेळ लागावं, वेळ लागावं माझ्या त्या तुकोबरायासारखं, वेळ लागावं माझ्या त्या ज्ञानोबरायासारखं, वेळ लागावं त्या गवळणीसारखं. त्या तुकोबरायांना त्या भगवंताचा वेळ लागल्यानंतर त्या तुकोबरायाने म्हणावं, कोण गावे आहे सांगा हा विठ्ठल, जरी तुम्हा ठाव असेल कोणा, असेल कोणा. हरी गुण गावत नाचूंगी, हरी गुण गावत नाचूंगी,
हरी गुण गावत नाचूंगी, हरी गुण गावत नाचूंगी.
मीरा के प्रभु गिरिधर नागर, सदा प्रेम रस चाटूंगी मैं. मीरा के प्रभु गिरिधर नागर, सदा प्रेम रस चाटूंगी. नाचूंगी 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 नाचूंगी.
हरी गुण गावत नाचूंगी, हरी गुण गावत हरी गुण गावत नाचूंगी.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती उत्सव अध्यक्ष समाधान व्हनकडे, जयंती उत्सव महिला अध्यक्षा लक्ष्मी क्षीरसागर, संत रोहिदास जयंती उत्सव समिती संस्थापक अध्यक्ष हरिभाऊ वाघमारे, मिटू थोरात, उमेश वाघमारे आदींनी परिश्रम घेतले.